Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, हा नवीन टॉप मीशोनी घेतला आहे, याची लिंक मी देणार आहे इंस्टाग्रामवरती. तर आजच आलो आम्ही गावावरून, सॉरी काल आलो आम्ही गावावरून. आलो संध्याकाळचं. मी आ गावाला गेल्यापासूनच आजारी होती, तसंच इकडं आलो. तर पहिले तर मला ब्लड कमी असं डॉक्टरांनी सांगितलं आहे आणि सेकंड म्हणजे मला पिरियड्स पण आले रात्री, त्यामुळं मी अशी दिसते सुकल्यागत. मी तीन चार टॉप मागवलेले मीशोनी, बट साईजचा इश्यू आहे, त्यामुळे एक्सचेंजला लावले. आणि हा छान टॉप आहे, बट ह्याच्यासाठी थोडंसं काहीतरी एक्सचेंजेस पाहिजे, त्यामुळे तुम्हाला सांगेन पुढं. तर आत्ता तरी आपला व्लॉगच्या व्लॉगमध्ये हे होणार आहे, मी कपाट आवरते आहे. तर मी आमचं कपाट आवरते आहे, कारण खूप असा पसारा पडला आहे आणि मी सगळे कपडे खाली घेतलेले आहेत. इकडे बघू शकताय तुम्ही, हा असा ढीक साठलेला आहे, ढीक. तर फ्रेंड्स, फ्रेश झाली सध्या मी आणि आता कॉफी घेते, कारण खूप कंटाळा आला आहे. आज शूट होतं, कालच आम्ही गावावरून आलो आणि तुम्हाला सांगितलं तसं आल्यापासून तब्येत तर गावाला गेले तेव्हाच बिघडलेली, हे जर वगैरे आले कणकणी आल्यामुळं ते गावालाच हॉस्पिटलला गेले आणि आल्यानंतर पिरियड्स पण आले. तर आजच फर्स्ट डे आहे पिरियड्सचा आणि शूट होतं, मला उद्या द्यायचं आहे, कारण उद्या परवा पोस्टिंग आहे, त्यामुळे त्यांना एक दिवस तरी अगोदर व्हिडिओ द्यावा लागतो, कारण त्यांना पण पुढं पाठवायचा असतो ब्रँडला. त्यामुळं शूट करणं भागच होतं. आज झोपलीच नाही आणि उभं राहून राहून पायाचं गोळं खूप जास्त दुखतेत आणि आधीच मला पिरियड लेट आली आहे, त्यामुळे जास्त पेन होतं आहे. आणि मी मागं पसारा पण काढलेला आहे कपाट आवरण्यासाठी. मला कोणीतरी कमेंट्स केलेली, कपाट म्हणू नको वॅड्रूप म्हण, तेच ते आम्ही आमच्या गावठी भाषेत बोलतोय कपाट. तर मी गावाला गेलती दातांच्या ट्रीटमेंटसाठी, ज्याचं रिझन सांगितलेलं लास्टच्या व्लॉगमध्ये माहीत नाही, बट तरी बघते मी आणि मग तुम्हाला सांगेन काय एक्झॅक्टली झालं, डॉक्टर काय म्हणले. तोंडावर थंड पाणी मांडलं मांडलं मा मारलंय आणि ब्लॅक कॉफी घेते. आणि हे मी ना नायकाचं नेलपेंट घेतले एकशे वीस रुपये घालवून, पण शेड मला म्हणजे आवडलंच नाही, असं डार्कच नाही आहे. खूप लेअर द्यावं लागतं तरीसुद्धा ना आतून नखं दिसते किंवा ते मेहंदीचं आहे ते दिसते. तर चला आता आवरते भरभर.
तुप्पा कशी
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. तर रात्री मी काहीच केलं नाही, झोपले, कारण झोप आली होती म्हणून झोप आली होती. मला असला आवाज अजिबात आवडत नाही, व्हॅन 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 व्हॅन, ते जाऊ द्या. रात्री झोप आले होते म्हणून झोपले, पण दहा वाजता झोपला असेल आणि रोहित गेम खेळत होता आणि मी शांत बस शांत बस म्हटलं, नाहीतर बाहेर येऊन खेळ म्हटलं. मला म्हटलं तुझा बाहेर असं तसं नाही का बाचाबाची. आणि नंतर मला झोपलं, खूप झोपलं जोरात जोरात, ते खूप रडली आहे मी रात्री. आणि मग अशी झोपलेली मी पाच पाच साडेपाच वाजता, साडेचार नंतर मी झोपले. त्यानंतर मी मोबाईल साडेचार वाजता ठेवलं आणि नंतर मी कधी झोप लागली माहीत नाही, पण पाच तर अर्धा पाऊण तास तरी ह्या अंगावर त्या अंगावर चाललं होतं. आणि पिरियड्समुळं पोट खूप दुखते, सेकंड डेच आहे आज, आणि ब्लडिंग खूप होते. आणि रात्री मला डोकं नाही खूप दुखत होतं रडल्यामुळं, तर मी <laughs> रात्री कॉफी पिलेली. एक तर एक तर दिवसभर काम केलेलं, जाऊ देत, विषयच नको. ही आवरते मी कपडे, रात्री सुक मशीन लावली, आता टाकणार आहे सुकायला.
इकडे मी सगळं आवरल्यानंतरनी भांडी घासायला घेतली. म्हणजे सकाळचं उठल्यानंतरनी रात्रीची भांडी तशीच होते, कारण मी कधी न जर कंटाळा वगैरे आले ना नाही घासत संध्याकाळची, सकाळची उठल्यानंतरनी घासते. पण शक्यतो घासते मी नाईटला, जर आजारी वगैरे नसेल किंवा जर लोड नसेल ना तर घासते मी संध्याकाळचीच, कारण सकाळचं मग वर्कआउटला बरं पडतं ना त्यामुळं. नाहीतर मग कधी कधी कंटाळा आला किंवा बाहेर गेलेलो असेल, आळस आला तर मग, किंवा आजारी असेल तर मग सकाळची घासते. आणि पिरियड्स आलेले त्यामुळं एक घासायची काय उभं राहायची सुद्धा इच्छा नव्हती. आणि मला पहिल्यापासूनच पिरियड्समध्ये खूप जास्त त्रास होतो, माहीत नाही का, म्हणजे भरपूर जणांना हे नाटक वाटन, कारण काही असते बेवकूफ लोकं ज्यांना आजारी पडलं किंवा काय झालं की नाटकच वाटतं, तर ते जाऊ देत.
मला ना पहिल्यापासून, आत्ताच नाही बरं का लग्न झालं आहे म्हणून किंवा काय, मम्मीच्याकडे होते ना तेव्हा पण ना माझं पोट खूप दुखायचं, मी रडायचे पण खूप आणि अक्षरशः पोटाखाली उशी वगैरे घेऊन झोपायची. मला खूप पेन होतो पिरियड्समध्ये, माहीत नाही का पहिल्यापासूनच होतो. आणि पहिले एक दोन तीन दिवसच होतं, नंतरनी माझं ब्लिडिंग पण होत नाही चौथ्या पाचव्या दिवशी, झालं तरी एकदम थोडं होतं नॉर्मली, पण तीन दिवस ब्लिडिंग पण जास्त होतं आणि पोट तर प्रचंडच दुखतं पहिला, दुसरा आणि तिसरा दिवस. आणि अलीकडं अलीकडं मला ना एक वेगळाच प्रॉब्लेम होतो आहे, तो मी कधीतरी तुमच्याशी शेअर करीन, आत्ता तरी नाही करत. आणि आज तसंच होत होतं, मग दुसऱ्या दिवशी तर खूप माझं पोट दुखतं, माहीत नाही कारण पायाचे गोळे आणि खूप दुखत होते, त्यामुळं म्हटलं की नाही खालीच स्वयंपाक करावा. आणि ऑलरेडी गॅस I think खालीच होता, शूटसाठी घेतलेला मी. मग तिथंच बसून म्हटलं स्वयंपाक करावा मस्तपैकी. हां, मग नंतरनी भांडी घासल्यानंतरनी मी कॉफी पिली, कारण मला खरंच असं ना राडा असेल ना तर मग असं ना मूड होत नाही कॉफी वगैरे प्यायचा किंवा वर्कआउट वगैरे करायचा. तर कॉफी घेतली आणि त्यानंतरनी मग आज जेवणामध्ये नॉर्मलच होतं, इडली वगैरे म्हटलं बनवावं, कारण माझी इच्छाच नव्हती अजिबात काय करायची. मग इडलीचं पीठ विकतच आणलं होतं, मग इडली केली. तर आजच्यासाठी एवढंच होतं बरं का. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच video like, comment, share, subscribe करत जावा, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर चला बाय बाय, भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.